दक्षिण सोलापूर तालुका युवक काँग्रेस अध्यक्षपदी अनंत म्हेत्रे यांची निवड. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते व युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव अनंत म्हेत्रे यांची दक्षिण सोलापूर तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. ही निवड खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी प्रमुख उपस्थितीत जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सातलिंग शटगार, शहराध्यक्ष चेतन नरोटे, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष भीमाशंकर जमादार आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला गणेश डोंगरे, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, माजी महापौर संजय हेमगड्डी तसेच राहुल मेत्रे, राहुल भागवत, नागेश मेत्रे, नागनाथ नंदुरे, संदीप अडोळे, अमित देशमुख, महादेव पराणे, महेश स्वामी, ओंकार शेंडगे, संजय मेत्रे, महेश मेत्रे, ज्ञानदीप मेत्रे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. अनंत मेत्रे यांच्या निवडीची घोषणा होताच कार्यकर्त्यांनी जल्लोष करून त्यांचे अभिनंदन केले.